ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचं वातावरण पाणी पावसाचा लय बदल झाला आहे. पाहू शकता, लय ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर मित्रांनो, असे वाटते की पाऊस येण्याची शक्यता आहे. तर पाऊस येईल असं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्याची धावपळ सुरू झालेली आहे, कारण की शेतकऱ्याचं काही हरभरा असो किंवा वाटाणा किंवा गहू इत्यादी पिकं आलेले आहेत, तर ते त्यांना धावपळ करावं लागते की त्यांना तालपत्री घेऊन झाकावला जायला भाग पडलं आहे, कारण की वातावरण तसं झालेलं आहे. पाहू शकता, पाणी पावसाचं वातावरण झालेलं आहे. मित्रांनो, असं वातावरण फारच निर्माण झालेलं आहे की पाणी पाऊस येऊ शकतो असं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणून शेतकऱ्याला धावपळ करावी ला लागत आहे. पाऊस हा कदाचित येऊ शकतो, कारण की वातावरण लई बिघडलेलं आहे. सगळं ढगाळ वातावरण झालं आहे, प पाणी पावसाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तर पाऊस येऊ शकतो. म्हणून ज्याचं ज्याचं पिकं वगैरे कापले गेले, ते हरभरा, वाटाणा, गहू, ते आता शेतकरी तयारीला लागले तालपत्री घेऊन झाकायला. पाहू शकता, इथे पण हरभरा आहे, काढायचं बाकी आहे. पाहू शकता, तिथे हरभरा आहे, हे तर आहे जो काढा काढा का काढलेला बाकी आहे ते नाही. मित्र, व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. या अशा प्रकारे हरभरा आलेला आहे, पाहू शकता हरभरा.